नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंचायत समिती हिंगोली गटविकास अधिकारी भोजेसाहेब यांना पेडगाव येथले घरकुलचे लाभार्थी स्वतः येऊन गटविकास अधिकारी भोजे सर यांची भेट घेतली आणि त्यांना विचारलं असता गटविकास अधिकारी भोज यांनी माध्यमांशी बोलत असताना केला खुलासा. जनतेचा आवाज 24x7 news Hingoli, जिल्हा प्रतिनिधी मकबूल शेख.
सर, हे लाभार्थी पेडगावचे आलेले आहे घरकुलसाठी, हे यांचं बिल भेटला नाही म्हणून याबद्दल तुम्ही काय म्हणता सर?
प्रधानमंत्री आवास योजना किंवा ज्या जे घरकुल योजना सुरू आहेत, जे घरकुलाच्या बांधकामाच्या परिस्थितीनुसार, स्टेजनुसार आम्ही हप्ते वितरित करत असतो RHमार्फत. परंतु मागील एक महिन्यापासून या कार्यालयाकडे कुठलाही निधी घरकुलाचा प्राप्त नसल्याकारणाने आम्ही FTO करूनसुद्धा ते FTO reject झाले. त्यामुळे ऑर्डरशीट तयार आहेत, निधी प्राप्त होताच त्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याची कार्यवाही करण्यात येईल.
सर, आपला जे इंजिनियर तिथं लाभार्थीला भेट घेतली का त्यांना?
सर्व RHना मी वेळोवेळी सूचना दिल्या आहेत की आपण स्वतः लोकांचे जे घरकुल बांधकाम चालू आहे त्याची प्रगतीनुसार ताबडतोब त्यांचे फोटो वगैरे काढून ऑनलाईन करावेत आणि अजूनही ते जर त्या गावात गेले नसतील तर मी माहिती घेऊन त्यांना पुन्हा एक दोन दिवसामध्ये पेडगाव येथे व्हिजिट करण्यासाठी सूचना देतो.